शिरपूर शहर, सांगवी परिसरासह असंख्य भाविक पदयात्रेने सप्तशृंगी गडावर रवाना. पारा बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअस असतानाही भाविकांचा जथ्था रखरखत्या उन्हात वणीकडे रवाना. वणी येथील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंगी गडावरील चैत्र नवरात्रोत्सवासाठी दरवर्षीप्रमाणे यंदा देखील शिरपूर शहरासह परिसरातील हजारो भाविक आज श्रीराम नवमीच्या मुहूर्तावर पायी गडाकडे रवाना झाले आहेत. चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, जय माता दी, आई सप्तशृंगी माता की जय, जय जयकार करीत भाविक आई सप्तशृंगी गडावर पायी रवाना झाले. शिरपूर शहरासह बोराडी, पळासनेर, पनाखेड, सांगवी, जोयदा, हाडाखेड ग्रामीण भागातून महिला, पुरुष, बालगोपाल असे भाविकांचा पायी सप्तशृंगी गडावर रवाना जथ्था झाला असून रखरखत्या उन्हात भाविकांचा उत्साहात टसभरही कमी न होता गडावर पायी रवाना झाला. सुरुवातीला गावातून आनंदा माता मंदिराजवळ पायी भाविक एकत्र आले. या प्रसंगी भाविकांच्या यावेळी आई सप्तशृंगी गड पायी पदयात्रा आदी उपस्थित होती व भाविकांना शुभेच्छा दिल्या. सांगवी गावातून दरवर्षी चैत्र नवरात्र सुरू होताच असंख्य भाविक गडावर पायी जात असतात. यात भाविकांमध्ये महिलांचा व बालगोपाल मंडळींचा पण सहभाग जास्त दिसून आला. कुंभारटेक येथील जय मातादी पदयात्रा समितीतर्फे देखील मानाचा विशेष रथ भाविकांसोबत गडावर जात असतो. आज सकाळी सहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत महाआरतीचे आयोजन करण्यात आले आहे. हा रथ शिरपूर, नरडाणा, सोनगीर, धुळे, मालेगाव, ब्राह्मणगाव, देवळा, कळवण, नांदुरी या मार्गे सप्तशृंगी गडावर पोहोचेल. शहराच्या प्रमुख भागातून सवाद्य मिरवणुकीद्वारे भक्तगण मातेच्या दर्शनासाठी रवाना होणार आहे. भाविकांसाठी विविध सामाजिक संस्थांनी ठिकठिकाणी पिण्याचे पाणी, सरबत, चहा, अन्नदान यांची व्यवस्था केली आहे. ग्रामीण व आदिवासी भागातून आतापर्यंत असंख्य महिला व पुरुष भाविक सप्तशृंगी गडाकडे निघाले आहेत. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.